वर्गांवरती आधारित नेमके कसे प्रश्न पडतात परीक्षेमध्ये हे बघणार आपण आज, बरोबर. पहिला प्रश्न बघा, त्रेसष्टचा वर्ग किती, बरोबर. मग काय करणार, त्रेसष्टचा पाया किती आहे? पन्नास. त्रेसष्टमधून वजा तेरा केल्यानंतर पन्नास येते, म्हणून त्रेसष्टमध्ये अधिक तेरा करायचं. त्रेसष्ट अधिक तेरा, तीन आणि तीन सहा, सहा आणि एक सात. त्रेसष्ट ही पन्नासला जवळची संख्या आहे, पन्नास हे शंभरच्या निम्म आहे, म्हणून ह्या शहात्तरच्या निम्म करायचं. शहात्तरला दोन्ही भागायचं म्हणजे शहात्तरच्या निम्म करायचं. किती आलं? अडोतीस, बरोबर. वजा किंवा अधिक केलेली संख्या कुठली आहे? तेरा. तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर. एकशे एकोणसत्तर हा काय तीन अंकी आहे, तर ह्यातला पहिला अंक आणि ह्यातला शेवटचा अंक एका खाली एक लिहायचा, ह्यांची बेरीज करायची. किती आली? नऊ सहा आठ आणि एक नऊ, तीन अशी तीन, तीन हजार नऊशे एकोणसत्तर हा त्रेसष्टचा वर्ग येईल. पर्याय क्रमांक दोन. जेवढं तुम्हाला मी समजावून सांगण्यासाठी वेळ घालवतोय, प्रत्यक्षात गणित सोडवताना तुम्ही तेवढा वेळ घालवणार आहे का? नाही घालवणार, एकदम कमी वेळात सोडवणार. कसं सोडवणार? त्रेसष्टचा वर्ग करायचा आहे.
करायचं आहे.
त्रेसष्ट त्रेसष्टमधून वजा तेरा केल्यानंतर पन्नास येते, म्हणून त्रेसष्टमध्ये अधिक तेरा केलं, किती आलं?
त्रे
शहात्तर. त्रेसष्ट ही पन्नासला जवळ आहे आणि पन्नास ही शंभरच्या निम्म आहे, म्हणून शहात्तरच्या निम्म करायचं, अडतीस. आणि वजा किंवा अधिक केलेली संख्या कुठली? तेरा. तेराचा वर्ग किती? एकशे एकोणसत्तर. अडतीस मध्ये आठ आणि एकशे एकोणसत्तर मधला एक, एका खाली एक लिहायचं आणि बेरीज करायची. किती आले? एकोणचाळीस एकोणसत्तर. असं तोंडीच सुटलं पाहिजे. आलं लक्षात? ह्या गणितांवरनं एवढी प्रॅक्टिस करा की कितीही मोठ्या संख्येचे वर्ग असले तरी वर्ग तोंडी सोडवता आले पाहिजे. समजलं? जायचं पुढं. दुसऱ्या प्रश्नात काय दिलं बघा, अठ्ठ्याऐंशीचा वर्ग किती? अठ्ठ्याऐंशीचा पाया किती? शंभर. अठ्ठ्याऐंशीमध्ये अधिक बारा केल्यानंतर शंभर येतं, म्हणून वजा बारा करायचं. अठ्ठ्याऐंशी वजा बारा, आठातून दोन गेलं सहा, सात दोन एक गेलं सात, शहात्तर.
प्लस सहा, आठ दोन.
आता अठ्ठ्याऐंशीचा पाया शंभर आहे, शंभर हे शंभरच्या एक पट आहे, म्हणून शहात्तरची एक पट करायची, म्हणजे शहात्तरला एक निघून यायचं. शहात्तर एक किती येणार? शहात्तरच. आणि वजा किंवा अधिक केलेल्या संख्येचा वर्ग, वजा किती केलं? बारा. बाराचा वर्ग किती? एकशे चव्वेचाळीस मधला एक आणि शहात्तर मधला सहा, एका खाली एक लिहायचं आणि बेरीज करायची. किती आलं? सत्याहत्तर चव्वेचाळीस. पर्याय क्रमांक चार. जेवढा कॅल्क्युलेशनला वेळ घालवला त्याच्यापेक्षा फास्ट तुम्ही तोंडी सोडवू शकता. कसं सोडवणार? अठ्ठ्याऐंशीमध्ये अधिक बारा केल्यानंतर शंभर येते, म्हणून वजा बारा करायचं. अठ्ठ्याऐंशीमधनं दहा गेलं अठ्ठ्याहत्तर, दोन गेलं शहात्तर, बरोबर. अठ्ठ्याऐंशी ही शंभरला जवळ आहे, शंभर ही शंभरच्या काय एक पट आहे, त्यामुळं शहात्तरची किती पट करायची? एक पट. त्यामुळे शहात्तरला काहीच करायचं नाही, शहात्तर आहे असं राहणार. वजा किंवा अधिक केलेली संख्या कुठली? बारा. वजा काय केलं आपण? बारा. बाराचा वर्ग किती? एकशे चव्वेचाळीस. एकशे चव्वेचाळीस मधला पहिला अंक एक आणि शहात्तर मधला शेवटचा अंक एका खाली एक इमॅजिन करायचं मनातल्या मनात. शहात्तर आणि एकशे चव्वेचाळीस मधला एक किती झालं? सत्याहत्तर. आणि त्याच्यावर चव्वेचाळीस ठेवून टाकायचं, किती झालं? सत्याहत्तर चव्वेचाळीस म्हणजे सात हजार सातशे चव्वेचाळीस. समजतंय? जायचं पुढं.
तिसऱ्या प्रश्नात काय दिलं बघा, एकशे चारचा वर्ग किती. आता एकशे चार परत कोणाला जवळ आहे? शंभरला जवळ आहे. एकशे चार मधून चार वजा केल्यानंतर शंभर येते म्हणून अधिक चार करायचं. किती आलं? एकशे आठ. एकशे चारचा पाया शंभर आहे, शंभर ही शंभरच्या एक पट आहे. एकशे आठची एक पट केली म्हणजे ह्याला एक निघून तर एकशे आठला एक निघूनल्यानंतर किती येणार? एकशे आठच येणार. वजा किंवा अधिक केलेल्या संख्येचा वर्ग, चारचा वर्ग किती? सोळा. किती अंकी करून घ्यायचा? तीन अंकी. ह्यातला पहिला अंक आणि ह्यातला शेवटचा अंक एका खाली एक लिहायचा आणि बेरीज करायची. सहा एक आठ शून्य एक, दहा हजार आठशे सोळा. पर्याय क्रमांक चार. फास्ट सोडवण्याचा प्रयत्न करा बरं तोंडी. हम्म तोंडी जर सोडवायचं म्हणलं तर एकशे चार हे शंभरला जवळ आहे, वजा चार केल्यानंतर शंभर येते म्हणून अधिक चार केलं. एकशे चार अधिक चार किती आलं? एकशे आठ. एकशे आठची किती पट करणार? एक पट करणार, म्हणजेच एकशे आठला एक निघूनणार, एकशे आठ आहे असं राहील. वजा किंवा अधिक केलेल्या संख्येचा वर्ग, अधिक कुठली संख्या केली?
संख्येचा वर्ग वजा किती
चार. चारचा वर्ग किती? सोळा. सोळाच्या अलीकडे शून्य जोडायचं कारण तीन अंकी करायचं. किती झालं? शून्य सोळा. शून्य सोळा मधला शून्य आणि एकशे आठ मधला आठ एका खाली एक लिहिलं. इमॅजिन करा एकशे आठ वरती काय येणार? सोळा येणार, म्हणजेच दहा हजार आठशे सोळा. तोंडी सुटलं पाहिजे, समजलं? जायचं पुढं. चला, चौथ्या प्रश्नात काय दिलंय? एकशे सोळाचा वर्ग किती? एकशे सोळा कितीला जवळ आहे? शंभरला जवळ आहे. एकशे सोळामधून सोळा वजा केल्यानंतर शंभर येते म्हणून एकशे सोळामध्ये सोळा अधिक करायचं. सोळा आणि सोळा किती झालं? बत्तीस. एकला एक तसंच. एकशे सोळा ही शंभरला जवळ आहे, शंभर ही शंभरच्या एक पट आहे म्हणून हे एकशे बत्तीसची एक पट करायची म्हणजे ह्याला गुणिले एक करायचं. एकशे बत्तीस गुणिले एक किती येणार? एकशे बत्तीस येणार. वजा किंवा अधिक केलेल्या संख्येचा वर्ग किती? सोळाचा वर्ग दोनशे छप्पन. ह्यातला दोन आणि ह्यातला शेवटचा अंक एका खाली एक लिहायचा आणि बेरीज करायची. सहा पाच दोन दोन चार, तीनला तीन एक, तेरा हजार चारशे छप्पन. आलं लक्षात? आता हीच कॅल्क्युलेशन तोंडी करायचं म्हणलं तर बघा बरं जमतंय का? एकशे सोळाचा वर्ग करायचा आहे. एकशे सोळा मधून सोळा वजा केल्यानंतर शंभर येते म्हणून सोळा काय करायचं? अधिक करायचं. एकशे सोळा अधिक सोळा एकशे बत्तीस. एकशे बत्तीसची एक पट केली किती आलं? एकशे बत्तीसच. वजा किंवा अधिक केलेल्या संख्येचा वर्ग अधिक किती केलं? सोळा. सोळाचा वर्ग किती? दोनशे छप्पन. दोनशे छप्पन मधला दोन म्हणजे पहिला अंक आणि एकशे बत्तीस मधला शेवटचा अंक दोन, एका खाली एक लिहिलं. एकशे बत्तीस अधिक दोन किती झालं? एकशे चौतीस वरती छप्पन, तेरा हजार चारशे छप्पन. पर्याय क्रमांक एक. आलं लक्षात? जायचं पुढं. पाचव्या प्रश्नात काय दिलं बघा, नऊशे ब्याण्णवचा वर्ग किती? नऊशे ब्याण्णव कोणाला जवळ आहे? हजारला जवळ आहे, बरोबर. अधिक आठ केल्यानंतर हजार येते म्हणून वजा आठ करायचं. ब्याण्णव मधनं आठ गेलं किती राहिलं? चौऱ्याऐंशी. नऊला नऊ तसंच. आता नऊशे ब्याण्णवचा पाया हजार आहे, हजार हा शंभरच्या किती पट आहे? दहा पट आहे, म्हणून ह्याला दहा निघून म्हणजेच फक्त एक शून्य वाढवायचं. आता वजा किंवा अधिक केलेली संख्या कुठली? आठ. आठचा वर्ग किती? चौसष्ट. ह्याला तीन अंकी करून घ्यायचं म्हणजे अलीकडे शून्य द्यायचं. ह्यातला पहिला अंक आणि ह्यातला शेवटचा अंक एका खाली एक लिहायचे आणि यांची बेरीज करायची.
चार सहा शून्य चार आठ नऊ. किती आलं? नऊ लाख चौऱ्याऐंशी हजार चौसष्ट. पर्याय क्रमांक तीन. बरोबर. तोंडी करू शकताय का? हेच एक्झाम्पल तुम्ही तोंडी सोडू शकताय का? नऊशे ब्याण्णव, नऊशे ब्याण्णवचा पाया किती? हजार. अधिक आठ केल्यानंतर एक हजार येते म्हणून वजा आठ करायचं. ब्याण्णवमधून आठ घालवा, किती आलं? चौऱ्याऐंशी. नऊशे चौऱ्याऐंशी. नऊशे चौऱ्याऐंशीची किती पट करणार? दहा पट करणार, कारण नऊशे ब्याण्णव ही हजारला जवळ आहे आणि हजार ही शंभरच्या किती पट आहे? दहा पट. म्हणून नऊशे चौऱ्याऐंशीचे दहा पट करायचे म्हणजे नऊशे चौऱ्याऐंशीवरती फक्त एक शून्य वाढवायचं. किती झालं? नऊ हजार आठशे चाळीस. मधला शेवटचा अंक कुठला आहे? शून्य. आणि वजा किंवा अधिक केलेल्या संख्येचा वर्ग, आठचा वर्ग किती? चौसष्ट. चौसष्टला अलीकडे शून्य जोडा, किती अंकी झालं? तीन अंकी. शून्य चौसष्ट मधला शून्य आणि नऊ हजार आठशे चाळीस मधला शून्य एका खाली एक लिहिलं. नऊ हजार आठशे चाळीस वरती चौसष्ट म्हणजेच किती झालं? नऊ हजार आठशे चाळीस वरती चौसष्ट म्हणजे किती झालं? नऊ लाख चौऱ्याऐंशी हजार चौसष्ट. पर्याय क्रमांक तीन. समजलं? जायचं पुढं. सहाव्या प्रश्नात काय दिलं बघा, एक हजार सतराचा वर्ग. एक हजार सतराचा पाया किती? एक हजार. एक हजार सतरामधून वजा सतरा केल्यानंतर एक हजार येते म्हणून अधिक सतरा करायचं. किती आलं? एक हजार सतरा आणि सतरा किती? चौतीस. आता एक हजार सतरा हे हजारला जवळ आहे, हजार हे शंभरच्या दहा पट आहे, म्हणून हे जे दहा पट करायचे म्हणजे ह्याला दहा न गुणायचं, फक्त एक शून्य वाढवा. वजा किंवा अधिक केलेल्या संख्येचा वर्ग, अधिक किती केले? सतरा. सतराचा वर्ग किती? दोनशे एकोणनव्वद मधला दोन आणि ह्यातला शून्य एका खाली एक लिहायचं. ह्यांची काय करायची? बेरीज करायची. नऊ आठ दोन चार तीन शून्य एक. किती आलं? दहा लाख चौतीस हजार दोनशे एकोणनव्वद. पर्याय क्रमांक तीन. आता हे सातव्या प्रश्नात काय दिलं बघा, एक पॉईंट सत्त्याण्णवचा वर्ग करा म्हणून सांगितलं. पॉईंट काढा बाजूला, किती आलं? एकशे सत्त्याण्णवचा वर्ग करा अगोदर. एकशे सत्त्याण्णवचा पाया किती? दोनशे, बरोबर. एकशे सत्त्याण्णव अधिक तीन केल्यानंतर दोनशे येते म्हणून वजा तीन करायचं. किती आलं? एकशे चौऱ्याण्णव. एकशे सत्त्याण्णवचा पाया दोनशे आहे, दोनशे ही शंभरच्या दोन पट आहे म्हणून ह्याची पट किती करायची? दोन. एकोणीस दोन्ही अडोतीस वरती एक शून्य, किती झालं? तीनशे ऐंशी. चार दोन्ही आठ, किती झालं? तीनशे अठ्ठ्याऐंशी, बरोबर. आता वजा किंवा अधिक केलेल्या संख्येचा वर्ग, तीनचा वर्ग किती? नऊ. किती अंकी करायचा? तीन अंकी करायचा. शून्य शून्य नऊ. ह्यातला पहिला अंक आणि ह्यातला शेवटचा अंक एका खाली एक लिहायचं आणि बेरीज करायची. किती आलं? तीनशे अठ्ठ्याऐंशी झिरो नऊ. परंतु आपल्याला एक पॉईंट सत्त्याण्णवचा वर्ग करायचा होता, बरोबर. एक पॉईंट सत्त्याण्णवचा वर्ग करायचा म्हणजेच एक पॉईंट सत्त्याण्णव गुणिले एक पॉईंट सत्त्याण्णव, त्याचं उत्तर हे आलं. पण पॉईंट किती घरं सोडून? एक दोन तीन चार, एक दोन तीन चार घरं सोडून पॉईंट तीन पॉईंट आठ आठ शून्य नऊ. पर्याय क्रमांक दोन.
समजलं? जायचं पुढं. आठव्या प्रश्नात काय दिलं बघा, शून्य पॉईंट चारशे शहाण्णवचा वर्ग करा म्हणून सांगितलं. पॉईंट बाजूला काढा, कुठली राहते संख्या? चारशे शहाण्णव. चारशे शहाण्णवचा वर्ग करायचा. चारशे शहाण्णवचा पाया किती आहे? पाचशे. अधिक चार केल्यानंतर काय येते? पाचशे येते, म्हणून वजा चार करायचं. शहाण्णवमधून चार गेलं, किती राहिलं? ब्याण्णव. आता चारशे शहाण्णवचा पाया पाचशे आणि पाचशे ही शंभरचे किती पट आहे? पाच पट आहे, म्हणून हे जे काय करायचे? पाच पट करायचे. चारशे ब्याण्णवला पाच ने गुणायचं ना, चार पंचे किती झालं?
वीस.
वीस. त्या चारच्या पुढे किती अंक आहेत?
त्याच्यावरती
दोन अंक आहेत, तर वीसच्या पुढे दोन शून्य ठेवून टाका. हां, नवा पाचा पंचेचाळीस, नऊच्या पुढे एक अंक आहे तर इथे एक शून्य ठेवा. बे पंचे दहा, यांची काय करा? बेरीज. शून्य सहा चार दोन. वजा किंवा अधिक केलेल्या संख्येचा वर्ग. चारचा वर्ग किती? सोळा. तीन अंकी करण्यासाठी अलीकडे शून्य जोडला, ह्यातला पहिला अंक आणि ह्यातला शेवटचा अंक एकाखाली एक लिहायचे आणि यांची बेरीज करायची. सहा एक शून्य सहा चार दोन, बरोबर. हा कशाचा गुणाकार आला? शून्य पॉईंट चारशे शहाण्णव गुणिले शून्य पॉईंट चारशे शहाण्णव. शून्य पॉईंट चारशे शहाण्णवचा वर्ग म्हणजे शून्य पॉईंट चारशे शहाण्णव गुणिले शून्य पॉईंट चारशे शहाण्णव एवढा गुणाकार आला, बरोबर. पॉईंट किती घरं सोडून मला सांगा? एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा, इथं पॉईंट, इथं शून्य, शून्य पॉईंट दोन चार सहा शून्य एक सहा. कुठं आहे? नव्या प्रश्नात काय दिलं बघा, एक पॉईंट शून्य पंधराचा वर्ग करा म्हणून सांगितलं. पॉईंट काढा बाजूला, किती आलं? एक हजार पंधरा. एक हजार पंधराचा वर्ग करण्यासाठी एक हजार पंधराचा पाया किती? एक हजार. वजा पंधरा केल्यानंतर एक हजार येते म्हणून अधिक पंधरा करायचं. पंधरा आणि पंधरा किती आलं?
पंधरा.
तीस. एक हजार तीस वजा किंवा एक हजार पंधराचा पाया एक हजार आहे, एक हजार ही शंभरच्या दहा पट आहे, म्हणून आलेल्या उत्तराचे किती पट करायचं? दहा पट करायचं, म्हणजे फक्त ह्याच्यावरती एक शून्य वाढवायचा. वजा किंवा अधिक केलेल्या संख्येचा वर्ग, पंधराचा वर्ग किती? दोनशे पंचवीस. दोनशे पंचवीस मधला पहिला अंक म्हणजेच दोन, तो ह्याच्या शेवटच्या अंकाखाली लिहायचा आणि बेरीज करायची. हां, किती येईल बेरीज? पाच दोन दोन शून्य तीन शून्य एक. कशाचा गुणाकार आहे हा? एक पॉईंट शून्य पंधरा गुणिले एक पॉईंट शून्य पंधरा म्हणल्यानंतर पॉईंट किती घरं सोडून द्यावं लागेल? एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा. एक पॉईंट शून्य तीन शून्य दोन पंचवीस, एक पॉईंट शून्य तीन शून्य दोन पंचवीस, पर्याय क्रमांक एक. समजलं?